नीती बॉलिंग मार्कवर पहिलाच बॉल ऑन साईडला सिंगल कंप्लीट केली जाते. पहिली धाव धाव फलकावरती अंकित. मॅच आपल्याला पाहायला मिळते S N C C बनाम किमया पॅकर्स मध्ये लढत आहे. पुढचा मॅच टॉससाठी एच आर आणि एन टी एम एम तयार राहा. एच आर इलेव्हन आणि N T M M toss complete करून घ्या. ऑन साईडला ड्राईव्ह केलाय, फिल्डर तिथे समोर नाही येत आणि गॅपमध्ये जाईल बॉल एका धावेसाठी. ऑनलाईन प्रेक्षक देखील जरूर जोडले जात आहेत तिथे. सिंगल सिंगलला प्राधान्य आहे बघा. एक एक धाव पूर्ण होते. सिंगल सिंगल धावसंख्या पुढे सरसावली जाते. टोटल आमचे स्कोर आम्हाला कळवत आहेत तीन धावा, थ्री रन्स ऑन बोर्ड. वेगवान वाईट प्लस वन म्हणजे दोन धावा, धावसंख्या पाच. ऑन साईडला फक्त हलक्या हाताने डिफेन्स केलंय, एकच धाव आपण पाहतोय. बघा डिक्लेअर झोनमध्ये बॉल गेल्याच्या नंतर कंपल्सरी स्ट्राईक रोटेट होईल, या गोष्टीची आपण नोंद घ्या. ब्लॅक पडद्याला एक धाव असेल, लाल पडद्याला चार धाव असतील. पडद्याच्या वरून गेला चौकार तर मात्र तो दिला जाणार नाही. पडद्याला ब्रश होणं बॉल हे अनिवार्य आहे. सिंगल मिळेल, सिंगल मिळेल. घोषांकित क्षेत्रामध्ये बॉल आहे. धावसंख्या आपण पाहतोय सात, सात धावा. स्कोरर आमच्या समवेत क्रिक हिरोजवरती आपण पाहतायत गणेशला. गणेश खरंच आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, काल तीन स्कोर होते आमच्यासोबत, त्यामुळे तीच नावं मनामध्ये सुरू आहेत. बॉक्समध्ये बॉल इथे मात्र आपण पाहतोय एका धावेसाठी. शेवटच्या बॉलवरती मिळाली धाव. एक षटक पहिलं पूर्ण, आठ धावा. End of the first over, eight on board. M V P L M V P एलचा आपण सर्व आनंद घेत आहात. मराठा विभाग क्रिकेट संघ आयोजित ही स्पर्धा आपण पाहतोय, मराठा विभाग प्रीमियर लीग. बॉलिंग मार्कवरती हर्षित, हर्षित ऑन ड्राईव्ह, एक रन, एकच धाव.
धावसंख्या एकने पुढे नऊ. बलिदान मास देखील सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी जिथे मी समालोचन करण्यासाठी जातो त्या या गोष्टीचा आवर्जून उल्लेख करतो. कुठे लॅबो? लॅबो लॅबो आमचा आवाज पोहोचत असेल तर कॉमेंट्री बॉक्समध्ये या. अंडरआर्म क्रिकेटमधील मोठं नाव राहुल सुरवाडेला आपण पाहतात, उर्फ लॅबो. व्यासपीठावरती विराजमान व्हायचं लॅबो. पॅन्ट तरी मोठी घालायला हवी होती. <laughs> या लॅबो या, आपण स्वागत आहे. व्हाईट बॉल, व्हाईट बॉल, अतिरिक्त धावेचा इशारा आपण पाहत आहोत. श्री साई स्पोर्ट्स हा ब्रँड त्यांनी परिधान केलेला तुम्हाला पाहायला मिळेल. अंडरआर्म क्रिकेट असू द्या किंवा ओव्हरआर्म क्रिकेट असू द्या, सध्या शैलेश पाटील, पराग पाटील नेहमीच त्यांची महत्त्वपूर्ण कामगिरी आपण पाहत असतो गारमेंट क्षेत्रामध्ये. मराठा विभाग प्रीमियर लीगमध्ये ज्यांचं मोलाचं सहकार्य राहिलेलं आहे त्या सर्वांचा नामोल्लेख आम्ही आता या दरम्यान करतोय. कल्याण पूर्व विधानसभा दमदार आमदार रणरागिणी ती वाघिणी एक नारी सप्परवारी सौभाग्यवती सुलभाताई गणपत शेठ गायकवाड त्यांचा मोलाचा सहकार्य स्पर्धेला सुनीलजी जानवेलकर साहेबांचा, त्याचप्रकारे मंगेशजी पालंडे साहेब असतील, चंद्रशेखरजी यादव साहेब असतील, उल्हासजी कालके साहेब असतील, राजेशजी सानपूर असतील, संदीपजी सुर्वे असतील, शंकरजी लातूरकर असतील, निखिलजी वसिटा असतील, सचिनजी कदम असतील, रक्षा जयश्री सुनील सुर्वे त्यांचा नामोल्लेख आम्ही करू, संकेत सचिन कदम, ओम अर्थातच या सर्वांचा नामोल्लेख आम्ही करतोय कारण या सर्वांचं महत्त्वपूर्ण योगदान आमच्या स्पर्धेला लाभले, त्याबद्दल या सर्व दानशूरदात्यांचा आभार. अकरा eleven no ball, no ball call for umpire. धावसंख्या बारा. खेळाडू कक्षातून फारच आवाज होतोय, प्लीज आपण थोड्या गोष्टीची काळजी घ्या. सोडून दिला आहे पुन्हा एकदा व्हाईट बॉल. खेळाडू कक्षाच्या बाहेर येऊ नका, आतमध्ये बसून घ्या प्लीज, कारण तुमचा आवाज पूर्णपणे इथे जातोय. लाईव्ह स्पर्धा सुरू आहे. तेरा धावा.
Four to go. हलक्या हाताने खेळलाय डिक्लेअर झोनमध्ये, एकच धाव. एक आणि चार, फक्त एक सिंगल मिळेल किंवा मिळतील तर चार मिळतील असंच स्वरूप आहे. निकम सर दोन धावांचं काही इथे नाही ना? Yes, one two four format आपण पाहतो, पण हा वन अँड फोर, फक्त एक आणि चार. आणि इथे एक मिळते अजून एक व्हाईट बॉलच्या स्वरूपात. धावसंख्या मात्र आपण पाहतोय अतिरिक्तच्या मदतीनं पंधरावर. आवाज तरी हा कोणत्या प्रकारचा डगआउटमधून बघा. S N C C Kimeeya Packers सोडून दिलाय, आणखीन एक एक्स्ट्रा. निकम सर थोडं नाराज दिसतात, कारण बघा कसरत त्यांना करावी लागते.
स्टँडिंग मध्ये पण टाकू शकतो, नाही टाकत आहे. लोक टाकतो, चांगले टाकतो स्टँडिंग.
नाही, एखादा दिवस असतो बघा, प्रत्येक वेळी एखादा खेळाडू चांगलं प्रदर्शन करेल असं नाही. केतन मात्र देखील शून्यावर बाद होतो. ड्राईव्ह केलाय गॅपमध्ये, ओ फिल्डर तिथे आणि ओव्हर थ्रो. दुष्काळात चौदावा महिना सुरू झाला आता. गरिबी में आटा गीला हो चुका है. पहिलेच एवढा रन येत होता, त्यामध्ये या अतिरिक्त धावा म्हणजे निकम सर दोन असतील मला तर वाटतं. या धावसंख्या दोन पुढे आता अठरा वरती, एटीन,
स्ट्राईक मनीष, मनीष, मनीष.
एकच रन. मार्क कसा काय स्ट्राईकवर? बॉल मारला कोणे?
डिक्लेअरला स्ट्राईक चेंज आहे.
अरे पण मग एकाने धावून काढले, डिक्लेअर की ओव्हर थ्रो आहे. मार्क मार्क स्ट्राईकवर असेल ना?
नाही नाही, डिक्लेअरला तसंही स्ट्राईक चेंजच आहे. नाही, ओव्हर नाही झाली.
ओव्हर कुठे झाली?
डिक्लेअरला तसा पण स्ट्राईक चेंज आहे. हा, कसाही डिक्लेअर केला तरी स्ट्राईक चेंजच आहे. एक पळाला, एक ओव्हरथ्रो केला, तो डिक्लेअर ना.
डिक्लेअर मध्ये
नाही, रूल आहे.
ओव्हर थ्रोचा डिक्लेअर मध्ये कसं मोजणार? व्हाईट बॉल, अतिरिक्त धाव. चांगला बॅट्समन खाली राहतो ना मग. एकोणीस धावा. ड्राईव्ह केलाय, बॉल बॅक, फिल्डर तिथे, एक धाव. धावांची गती वाढली नीरज, बघा ना या ओव्हरमध्ये किती चेंडू हाताळलेत बघा, जरा माहिती द्या. I S P L season one Karan Ambala tape ball ते षटक आठवतं आता. अकरा चेंडू हाताळलेत.
क्या बात आहे. प्रेक्षकांना खरं तर या आवाजासाठी. ओ मार्क, what beautiful, क्या बात आहे मार्क. ही नजाकत आपल्याला मार्कची पाहायला मिळाली. बघा थांबला, फक्त कट केलं, एक धाव मिळाली. षटक क्रमांक दोन पूर्ण, दोन नंतर बारा, एकवीस, ट्वेंटी वन, एकवीस झालेल्या आहेत, लक्षात ठेवा. सुनील जानविलकर साहेब, मंगेशजी पालांडे साहेब, विशालजी बावेसकर साहेब, चंद्रशेखरजी यादव साहेब, या सर्वांचा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करू. उल्हासजी फलके साहेब असतील. ओ रन आउटची संधी, येस, मार्कला मैदान सोडायला गरज नव्हती खरं तर बघा, पण आपण पाहतो नाही ते मात्र चूक झाली मार्क कडून आणि विकेटचं पतन आपण पाहतोय. फलंदाज होतोय धावचीच्या स्वरूपात बाद. एकवीस धावा, ट्वेंटी वन. सॉफ्टने बॅटची बाहेरची काढा आणि येस, डिक्लेअर झोन बघा, धावा येणं हे महत्वाचं आहे, तर कशा का नाही होत. सध्या धावसंख्या धावफलकावरती लागतात, या गोष्टीला महत्व आहे. Still four to go, twenty two, बावीस झाल्यात. कडा लागली, येस, क्षेत्ररक्षकाने घ्या, वा छान. आता मात्र अशाच जर धावा येत राहतील तर धावसंख्या बनतील किती निकम सर? बघा तेवीस तर होते ऑलरेडी आणि त्यामध्ये मात्र तेवीस झालेले आहेत. मागे दोन आहेत ना या, या किती धावा असतील? दोन ना, तेच सांगतो. चोवीस आहेत धावा, चोवीस असतील, लक्षात ठेवा. स्टील थ्री टू गो,
कोणी ह्यानीच मारलेला का बॉल?
चोवीस.
नाही रे, तो असतो ना मग तो
थांबा,
तो त्याला स्ट्राईक असेल ना.
स्ट्राईक मनीष घेईल मला तर वाटतंय. हा डेड बॉल असेल हा. सॉरी निकम सर, बट आम्ही लेट सांगितलं. येस, चोवीस. फटका चांगला आहे आणि ओके अडवलाय बॉलला. ना असं वाटलं स्ट्राईक मिळाल्याचा फायदा घेतोय की काय मनीष, पण क्षेत्ररक्षकाला मंजूर नव्हतं. बघा चांगली फिल्डिंग आपल्याला तिथे पाहायला मिळते. पंचवीस झाल्यात, लक्षात ठेवा, ट्वेंटी फाय. क्षेत्ररक्षक आहे तिथे, बॉलला अडवलं जात आहे. आता मात्र या या सत्रातला वन टू गो. बघा प्रेक्षक एन्जॉय करतायत, त्यांना देखील मजा येते. ओ हा चेंडू परत हाताळावा लागणार नाही. It's a fair delivery, it's a wallet delivery. हा चेंडू ग्राह्य धरला जाईल. टॉससाठी चला लगेच दोन्ही संघाचे संघनायक एच आर इलेव्हन आणि N T M M. H R eleven आणि एन टी एम एम आपण टॉससाठी चला. एच आर इलेव्हन आणि एन टी एम एम म्हणजे राज.
टॉस कोण जिंकला होता? N T M M toss win आणि बॅटिंग का? ओके, एच आर आणि एन टी एम एम पुढची मॅच असेल. सो एच आर इलेव्हन आपण तयार राहायचं आहे. लगेचच सामना संपल्या संपल्या मैदानामध्ये तुम्हाला उतरायचं आहे, लक्षात ठेवा. मनीष पहिलं षटक, सत्तावीसचं टार्गेट, पहिलाच ball white ball, white ball हाताळलाय, अतिरिक्त धाव. व्हाईट बॉलने सुरुवात झाली आहे. पुढे आलाय, ड्राईव्ह केला, कॅच ड्रॉप, लॉफ्टेड ड्राईव्ह केली होती खरं तर तिथे संधी होती क्षेत्ररक्षकाकडे, प्रयत्न झाले पण नुसतं प्रयत्न करून चालत नाही. पहिल्या षटकाचा खेळ पूर्ण. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर सात धावा धाव फलकावरती. Seven without loss after first over. बारा बॉल वीस, बारा बॉल वीस ची गरज. चला फिल्डिंग लावून घ्या लगेच. बारा चेंडू वीस.
सात धावा आहेत. चला वेळ भरपूर जातो, ओव्हर ब्रेक खूप मोठा होतो, लक्षात ठेवा. मार्क वेगवान होता, ड्राईव्ह केला, फिल्डर थोडे फंबल आणि काय करतात, वारंवार मिस्टेक होते बघा. अतिरिक्त धावा गेल्या तर मात्र कमबॅक होऊ शकतो बॅट्समनचा, किंवा पॅकर्सचा कमबॅक होऊ शकतो. सोडून दिलाय लेग स्टंपच्या खूप बाहेर, व्हाईट बॉलचा इशारा पंच करतात. अतिरिक्त धाव आणि एकी चार एक एकच धाव असेल म्हणून आम्ही प्रश्न विचारला पंचांना. एक की चार आणि एकच धाव असणार आहे. धावसंख्या आपण पाहतोय सिंगलच्या मदतीने पुढे चालवली जाते. दहावरती धावफलक आलाय, धावांची गती वाढायला काही मार्ग नाहीये. पुढे आलाय बेलसॉप, क्लीन बोल्ड, त्रिफळाचीत फलंदाज बाद. न्यू बॅट्समन हर्षी, बाहेरची कडा बॅटची बॉल हवेमध्ये. मार्क तर फुल कॉन्फिडंट आहेत, अंपायर देखील सांगतायत it's a valid delivery. हा चेंडू पंच ग्राह्य धरला जाईल का? व्हॅलिड डिलिव्हरी असेल ना? ओके, एकच रन म्हणजे अकरा धावा झाल्यात, इलेव्हन. पुढे आलाय, ड्राईव्ह केलाय, सिंगल सिंगल प्राधान्य इथे मिळते बघा. एकेका धाबेने काही चालणार नाहीये.
ओ ड्राईव्ह केलाय. ओ तिथे फिल्डिंग बघा, क्या बात आहे. आत्मसमर्पण. फिल्डिंग आवडले असेल टाळ्या वाजवा मित्रांनो. आत्मविश्वास वाढवायचा त्या क्षेत्ररक्षकाचा. क्या बात है. साहिल सानपला आपण तिथे पाहतोय. What a fielding, what a great fielding, what a super fielding, excellent, जबरदस्त क्षेत्ररक्षण, आत्मसमर्पण. दोन षटकांचा खेळ पूर्ण झाला होता, पण आता सिंगल मिळाली. धावसंख्या पंधरा, पाच बॉल बाराची गरज आहे. पाच चेंडू बारा. पुढे येऊन पुन्हा एकदा खेळलाय, पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण. क्या बात है. आपल्या संघासाठी जवळपास त्या खेळाडूंना आत्ताच्या आत्ता सहा धावा वाचवल्या. यापूर्वी तीन आणि आता पुन्हा तीन. जर सोडलं असतं तर आठ मिळाल्या असत्या, पण दोन सिंगल आल्यात म्हणजे सहा धावा वाचवल्या जात आहेत. बघा जवळपास मॅच खुली झाली असती या दोन चौकारांनी. पुढे आलाय, सोडून दिलाय, मागे यष्टीरक्षक खराब. नो नो बॉल, विकेटच्या बाहेर टप्पा आणि मागे प्लस आहे, काही इथून दिसत नाहीये. येस दोन, ओके. चार चेंडू नऊची गरज. स्ट्राईक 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 मागे आलाय ना? येस, मागे आलाय ना बॉल?
दोन बॉल दोन रन आले ना,
नो बॉल आहे ना, धावले थोडी.
धावले ना, दोन आले ना, दोन आले ना.
तुम्हाला तीन रन थोडी आहेत. रन पळालेला नाही काउंट होणार ना, डिक्लेअर मधला काउंट होईल.
पंच धावलेला रन थोडे आपण काउंट करू, मागे आला ना.
चार बॉल नऊ ना.
चार चेंडू नऊ, पुढे आला drive, oh catch drop, catch drop, but fielding चांगली, हरकत नाही. खरंच क्षेत्ररक्षक तिथे मात्र आपण पाहतोय सानपला चांगली फिल्डिंग केली. बघा या ओव्हरमध्ये कंटिन्युअसली तो व्यस्त आहे. तीन चेंडू झालेत आणि तिन्ही चेंडू त्याच्याच कडे गेल्यात. बचके रेणार रे बाबा. तीन बॉल नऊ, खराब, विनाशकाली विपरीत बुद्धी. विकेटचं पतन आपण पाहतोय, फलंदाज बाद. दोन चेंडू आठ, दोन बॉल आठ.
पार्टीना जावया कला तुझी.
ज्यासाठी आता आठ धावांची गरज आहे. दोन वर ठेव, दोन दोन बॉल आणि आठ, बॅक टू बॅक दोन चौकार इथनं मात्र मारावे लागतील. पुढे ड्राईव्ह, फिल्डर समोर, एकच धाव. आता सात धावांची गरज असेल. येस, ओ तिथे मात्र आपण पाहतोय शेवटच्या बॉलवर रनआउट आहे. येस, शेवटच्या बॉलवरती धावचीच्या स्वरूपात फलंदाज होतोय बाद आणि अशा प्रकारे सामना संपला, मॅच फिनिश. आणि इथे मात्र आपण पाहतोय.